नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा दिवस असाच गेलेला आहे. दिवसभर पूर्ण आभाळ आलेलं आहे बघा, पाऊस नाही येत, फक्त आभाळच येते, ऊन काय पडत नाही. आणि गेलो होतो आम्ही तिघीजणी ना दुधाला गेलो होतो, शैलाताई, रुपालीताई आणि मी दूध वगैरे घेऊन आलो आहे. आणि याच्यानंतर आता बाजारात जायचे, आज बाजार असतो इथला, तर बाजारात जायचे. म्हटलं भाजीपाला घेऊन यावा. रात्री आणल्या, रात्री पण गेलो होतो बरं का, भाजी वगैरे आणली. तर आता जायचंय, मोठा बाजार भरतो, बटाटे वगैरे आणायचे. तर मी दुधाला गेल्यानंतर आहे ना, त्याच्या अगोदरच सोनाने तयारी केली होती बरं का. तर तिचा केक वगैरे तिने बनवला आहे आणि मला म्हटले आता तूच काप आहे. तर केक बनवलेला आहे सोनाने, आज बिस्किटचा केक बनवला आहे आणि ना असा छान असा केक बनवला आहे बिस्किटचा. कोणत्या बिस्किटचा आहे का सोना?
Happy happy and Parle
happy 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 है ना. तर दोन्ही पार्ले पण टाकलेत थोडेसे आणि हॅपी हॅपी पण टाकले आणि वरून चॉकलेट मेल्ट करून टाकले. तर चला आता बघू आपण चव कशी काय. तर मस्त छोटूसा केक बनवलाय सोनाने, जास्त मोठा पण नाही, जास्त छोटा पण नाही, एकदम मस्त आहे. कापू
हां,
थोडा हार्डला वाटतंय
ते आतमध्ये पण चॉकलेट टाकले, मग ते आता फ्रीजमध्ये होतं तर हार्ड झाला असणार आहे.
अच्छा, त्याच्यामुळे छान वाटतंय बरं का. छान झालं, मस्त झाला केक. नवीन नवीन असं काहीतरी करत जावं, त्या निमित्ताने आम्ही खात पण जातो. या केक खायला. चला तर बाय.